सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. पेन्शनधारकांचा, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा सुद्धा महागाई भत्ता 2% वाढविण्यात यावा, या संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा शासन आदेश काल निर्गमित झालेला आहे. काय तो महत्त्वाचा शासन आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कोणत्या पेन्शनधारकांचा, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचा महागाई भत्ता मे महिन्यापासून वाढविला जाणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक हा महागाई भत्ता वाढावा अशी मागणी आता करत आहेत. बरेच दिवस झालेले आहेत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवून आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा, पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढण्याची वाट आता सर्व पाहत असताना काल महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा एक अत्यंत महत्त्वाचा आदेश निर्गमित झालेला आहे आणि या आदेशानुसार अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांचा महागाई भत्ता वाढविण्याचा निर्णय आता शासनानं घेतलेला आहे आणि त्यासाठीचाच हा कालचा महत्त्वाचा आदेश निर्गमित झालेला आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, सामान्य प्रशासन विभागाचा हा आदेश आहे आणि या आदेशानुसार 1 जानेवारी 2025 पासनं अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणजे सेवानिवृत्त झालेले सर्व क्लास 1 ऑफिसर किंवा ते त्यांचे जे कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांचा महागाई भत्ता आता मे महिन्यापासून वाढलेला आहे. मे पेड इन जुलै, जूनची जी पेन्शन असणार आहे त्या पेन्शनमध्ये हा वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना किंवा निवृत्ती वेतनधारकांना मिळणार आहे. आता प्रश्न हा उरला आहे की राज्य सरकारी जे कर्मचारी होते, जे सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यापैकी जे कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांना कधी मिळणार? तर निश्चितच या आधीची जी पार्श्वभूमी आहे ती पाहिली असता जे क्लास 1 ऑफिसर आहेत त्यांच्यासाठी आदेश निर्गमित झाल्यानंतर एक सव्वा महिन्यामध्ये इतर जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत, पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांच्यासाठी हा आदेश किंवा असा महागाई भत्त्याचा आदेश पारित होत असतो. हा भूतकाळ आहे. त्यामुळे आपणही तसाच विचार करून जर चालल्यास निश्चितच या आदेशापासून 1 ते सव्वा महिन्याच्या आतमध्ये इतर जे पेन्शनधारक आहेत, इतर जे कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांचा सुद्धा महागाई भत्ता वाढणं अपेक्षित आहे. ही मागचा जी पार्श्वभूमी आहे किंवा हा इतिहास आहे. त्यामुळे निश्चितच या आदेशावरनं असं आपण म्हणू शकतो की इतर जे राज्य सरकारी पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांना पुढील महिन्यापर्यंत निश्चितच महागाई भत्त्याची वाट पाहावी लागणार आहे. परंतु तत्पूर्वी ही निश्चितच दिलासादायक बातमी आहे, कारण की महागाई भत्ता वाढविण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे आणि तसा वाढीव जो महागाई भत्ता आहे तो त्यांना मे महिन्याच्या पेन्शनपासनं मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.